बेरजेचं गणित करायला शिका. नुसती मार्क बघू नका. गुणांची गुणपत्रिकेला आलेली सूज म्हणजे तुमची गुणवत्ता कधीच नसते. तुमचं पोरग जगतंय कसं, वागतंय कसं, मोठ्यांशी बोलतंय कसं, याच्यावरती ठरत असतं तुम्ही आयुष्यामध्ये कुठं जाणार आहे. शबास माऊली, शबास प्रकाश, बस. 11व्याला माऊली कोकाटे आणि कब्जा घेतलेला. हो, शबास.
नाही नाही नाही.
चला धरा, मागे सरा इकडं आबा, इकडं चला माग. दोन्ही पंचायत पुण्याच्या भागात एक लक्षात ठेवा मंडळी, कान खोलून, दोन्ही खांदे टेकल्याशिवाय कुस्ती आपण देत नाही. टाळ्या वाजवा दोन्ही पंचांसाठी आणि पहलवानांसाठी. एक आणि कब्जा दिलेला आहे. दोन्हीही नम्र पैलवान आहे. नम्रता हा पैलवानाचा आणि वारकऱ्याचा गुणधर्म आहे. दोनच पंथ या जगामध्ये, एक वारकरी संप्रदाय, दुसरा पैलवानकी संप्रदाय, जे थोरा मोठ्यांच्या पायाला हात लावतात. राहिलं दोनच संप्रदाय, बाकी सगळे हॅलो हाय बाय बाय चालू आहे. सेकंड चालूच आहे, hi how are you, I good, thank you, हेच चालू आहे सगळीकडे. परंतु कुस्ती क्षेत्रातील वारकरी संप्रदाय एकमेकाच्या पायाला हात लावला जातो. पायाला का हात लावायचा? तर ज्यावेळेस माणूस दुसऱ्याच्या पुढे नतमस्तक होतो, त्यातली जी ऊर्जा असते त्याच्या पायाला स्पर्श केल्यानंतर पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते. हे अध्यात्म सांगतं, सायन्स सांगतं. त्याच्यासाठी वाकायचं. आणि पायाचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. जरा टाळ्या करा की हो. पैलवानाचा घुटना पैलवानाने सहन करू. 100 किलो मानगुटी पडल्यावर काय होईल सर्वसामान्यांचं? सकाळी लाडू बरोबर जिलेबी मागून स्वीट मध्ये एवढं सोपं नाही. घुटना ठेवलेला आहे मानेवरती, पायाचा घुटना ठेवलेला आणि कस काढायचं काम चालू केलेलं आहे. असं म्हणतात, जोपर्यंत हत्तीच्या सोंडेमध्ये, सापाच्या फण्यामध्ये आणि पैलवानाच्या मानेमध्ये दम आहे, तोपर्यंत त्याचा पराभव कोणी करू शकत नाही. माणसं सहज बोलता बोलता म्हणतात, त्यांनी मान माझ्या पुढे झुकवावी. त्याचा मान झुकवलं म्हणजे पराभव मान्य करणं असते. त्या मानेतला कस काढायचं काम चालू केलं आहे. दोन्ही पैलवानांसाठी जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊया. एक खट्ट आणि काटा लढत. आणि आप्पा, खरं कौतुक आहे तुमचं आणि गाववाल्यांचं. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र. नाहीतर नाना हाच सोनून तोच म्हणून तोच छोटा तोच मोठा, सगळे येतात उत्तरेतले आणि महाराष्ट्रात पडून जातात. मध्ये मध्ये कुस्ती शौकीनांना पण शंका यायला लागली की उत्तरेतले पैलवान एवढे कमकुवत कधीपासून झाले आणि ऑलिम्पिकला पाहिलं तर त्यांचीच मेडल होत. परंतु महाराष्ट्रातील ही कुस्ती शौकीनांनी एक परंपरा मोडली आणि महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र कुस्त्या सुरू झाल्या आणि वाकडकरांचं सुद्धा त्याच्यामध्ये नाव आलं. जरा ग्रामस्थ वाकडकर आणि उत्सव कमिटीसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊया. एक चांगलं कुस्ती मैदान संपन्न होतंय. बस. पुन्हा एकदा आक्रमण झाला माऊली कोकाटे. हो बस, टाळ्या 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 पाहिजे होत्या. एकदा सर्वांनी.
बजरंगबलीचा जय जयकार करत हात वर करो. एक नाम तत्व दृढ धरील म्हणा, हरिसी करुणा येईल तुझी, ते नाम सोपारे रामकृष्ण भला. धन्यवाद.
कळकळीची भावना आपल्यापर्यंत पोहोचवली आणि हे वाकडचं मैदान ज्यांनी खऱ्या अर्थाने गरम ठेवलं आणि ऊर्जा निर्माण केली असे धायगुडे पैलवान यांचं मी या ठिकाणी वाकडगाव ग्रामस्थ आणि कमिटीच्या वतीने हार्दिक.